गाईज, काय गाठी किती मारायचं असंच माहिती नाही. चार मारतात चार. आणि इथे प्रोजेक्टर, मग इथून तो प्रोजेक्टर तिथे डायरेक्ट ठेवणार.
काय याची बघा प्लॅनिंग बघा त्याची.
हिने बहुतेक आज कॅमेरा हँडल केलाय. तर दोघींना मग कसं वाटलं ते सांगा चला मला. म्हणजे एकदम बादशाह वाटलं तुम्हाला, तुम्हाला एकदम तो लुक एकदम मला मजा येईल. तर आपण तो टच इथं देऊ. कसं वाटतं तुला फोनचा रिव्ह्यू दे काहीतरी.
आता माझ्या फोनचा रिव्ह्यू ऐकून तू काय करणार आहेस?
So hey what's up guys, welcome back to another brand new video. आज आहे रक्षाबंधनचा कार्यक्रम आणि तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनच्या कार्यक्रमाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या इथं एक नवीन गेस्ट आलेले आहेत. गेस्ट मीन आपली लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेली सिस आलेली आहे घरी. तर आता मी जेवायला बसतो, तर बघा तुम्ही कसं ब्लॉग येतो मला एकदा सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि तिच्यासोबत केलेली आजची मस्ती ही अप टू डेट मी डायरेक्ट टाकणार आहे, ते एकदा मला सांगा. बघा त्या हस्तीशी तुम्हाला मिळवतो मी. ती हस्ती थोडी कन्फ्यूज झाली घर बघून. घराचं तुम्हाला प्रिव्ह्यू मी देणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बट या व्हिडिओमध्ये तुम्ही एन्जॉय करा ब्लॉग, आजचा ब्लॉग एन्जॉय करा.
पंधरा घेतला होता तो.
आणि याचा प्रिव्ह्यूचा वेट करण्यासाठी वेट करत बसू नका, बेल आयकॉन त्याला क्लिक करा.
ओके, बरेच दिवस झाले ना.
आणि चला पटापट पटापट आपण जेवायला सुरुवात करू.
आणि त्रास किती आहे.
त्याआधी हस्तीशी मी तुम्हाला रुबरू करतोय का,
मी जेवून आले मग, खरंच जेवून नाही, मी जेवली तशी तेव्हा लास्ट टाइम मी जेवून जेवली की नाही.
गप तुझ्यासोबत बघ, म्हणून मी एकच पीस टाकलाय बघ.
हा भात पण जास्त आहे.
हो, हे माझे दोन घास असतात.
मी जेवून नसते आले ना तर मी जेवली असते.
घे अभि, घे.
अभि, अभिला द्या पण भात कमी करा.
अभि काय दाखवते अभि, काय दाखवते
कारण आम्ही ब्लॉग काढतो. यो व्हॉट्सअप गाईज.
अरे देवा.
दीदी सांग दीदी मला कसं वाटतंय तुला,
मला काय नाही वाटत.
सांग ना
चुप रे.
रिॲक्शन सांग तुझी कशी आहे. हे बघ, ही नवीन रूम आहे आपली. ही ही केकसाठी, ही केकसाठी दीदी, ही केकसाठी.
हे चालू आहे
चल आतमध्ये चल. चालू घ्यायचं ते काय बटनावर आहे चालू पण
म्हणजे हे चालू आहे ना काम.
काम चालू आहे.
मस्त आहे एकदम.
हे बघ, ही गॅलरी अशी इथून हे टोटल ही लई तर कलर येईल व्हाईटमध्ये आणि ग्लासेस पण. आणि इथे काय आधी ओपन होतं, इथे एसी वेंट.
आधी असं ओपन होता का रे?
कशी वाटते प्लॅनिंग? एसी वेंट एसीचा
एसी लावतो.
इथं मला रूम पलीकडे केक केकला.
अच्छा, ही बेडरूम.
हां इकडे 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 आतमध्ये ते ये, तुला दाखवतो. हे बघ, हे बघ, हा वाला ना इथे, इथे बेड, इथे बेड. कसं वाटतंय? इथे पी ओ पी येईल, इथं कम्प्युटर माझा, राईट. आणि तिथे येईल ना, इथे इथे रिमोटवर हे ठेवणार पडदा, म्हणजे तो पडदा असा खाली येणार आणि इथे प्रोजेक्टर, मग इथून तो प्रोजेक्टर तिथे डायरेक्ट ठेवणार.
काय याची
प्लॅनिंग
प्लॅनिंग बघितली कशी वाटते ती, खरं सांग. हा सो गाईज मी ना थोडा रूममध्ये चेंजेस करणार आहे, थोडा पसार आहे अस्तव्यस्त आहे, तर तो इग्नोर करा तुम्ही.
त्यांनी पंधरा दिवसात क्लिअर. आज भाऊबीज आहे, रक्षाबंधन आहे म्हणून नाही आला तो. पंधरा दिवसात अं, सगळा क्लिअर करून देईन मी.
हे वरती पण रूम पाडल्यात गाईज आपण.
हा, तीनच दिवसात एवढा केला त्यांनी.
तर कसा सीन आहे माहिती आहे का, हे रूम वगैरे आहेत ना, यांचं तुम्हाला एक ट्युटोरियल प्रॉपर देणार आहे मी.
हे विटा आणि हा हा तीन दिवसात केलाय त्यांनी.
आता द्यायला नाही मला भेटत, द्यायला नाही भेटणार, मग तुम्हाला मी दाखवणार प्रॉपर. ही माझी रूम असणार आहे. माझी प्लॅनिंग आहे इथे कम्प्युटर, आणि इथे जर तुम्ही चेकआउट इथे जर तुम्ही चेकआउट केलं तर इथे बेड येईल, राईट. आणि हे विंडो ठेवले. ॲक्च्युली माझी प्लॅनिंग होती ते फुल साईज विंडो ठेवायची, बट कसं सिनेरिओ आहे की एकदम फुल साईड आपण विंडो ठेवली ना तर ना बाहेरचं जास्त उजेड येईल आणि मग इथं प्रोजेक्टर आपल्याला एकदम हे ना होणार, भले डार्क रूम केली तरी. मग त्या हिशोबात मी छोटी विंडो इथे ठेवले. इथे आपला प्रोजेक्टर सेट होणार, राईट. इथून हा जो माप घेतला आहे डायरेक्ट तिथपर्यंत तो परफेक्ट वन ट्वेंटी इंचेसचा प्रोजेक्टर आपण इथं लावू शकतो. आणि आपला पी सी सेटअप इथं असणार, इथं बेड असणार आहे, इथे असणार आहे लॅम्प, नाही लॅम्प तिथे असणार आहे, इथे फुलदाणी वगैरे बघू आपण एक थोडी वेगळी थीम द्यायचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा कशी थीम वाटते ती. आणि हा मम्मीसाठी केकसाठी रूम एकदा चेकआउट करा. तर इथं मम्मीला केकसाठी एक छोटासा रूम केला आहे, त्याला आपण पिंकअप टचअप देऊ जापनीज, म्हणजे जापान टाईपमध्ये बघ ना, एक जापनीजचं एक तुम्हाला एक थीम दाखवतो मी, जस्ट लाईक आता तो थीम तुम्हाला मी सेटअप रूम टूअरच्या ह्याच्यामध्ये दाखवेन. म्हणजे कसं माहिती का, जेम्स बॉन्ड नाईट फायर एक गेम खेळायचो मी, त्याच्यामध्ये होता तो जापानवाला थीमवाला, की त्याच्यात गुलाबी ट्री असतो, आतमध्ये एंटर केल्यावर असं वुडन पहिलं एकदम म्हणजे एकदम बादशाह वाटलं तुम्हाला, तुम्हाला एकदम तो लोक एकदम मला मजा येईल. तर आपण तो टचअप इथं देऊ. केकची रूम असणार आहे कॉल ही, त्यासाठी आपल्याला हे करू. आणि इकडे जरा तिथं पलीकडे गेलो तर आपली दीदी बोलते काय बडबडते, दीदी काय बोलला तुम्ही?
आयफोन आहे.
आयफोन थर्टीन आहे, आयफोन थर्टीन प्रो मॅक्स
गरीबाला हसत रे बाबा.
दे कारण किती वर्ष आले ती फोन या तुझ्याकडं?
दोन वर्ष.
दोन वर्ष आहे. कसं वाटतं तुला फोनचा रिव्ह्यू दे काहीतरी.
आता माझ्या फोनचा रिव्ह्यू ऐकून तू काय करणार आहेस?
So hey what's up guys, welcome back to another brand new live update. Dressing कशी वाटते मला एकदा सांगा, कशी वाटते मला एकदा सांगा, कशी वाटते मला सांगा कशी वाटते ड्रेसिंग. आणि आता आपल्याला फटाफट फटाफट ड्रेसिंग झालेली आहे आणि आता दीदी वगैरे ड्रेसिंग करते, तर त्यांचा जर ड्रेसिंग वगैरे ओव्हर त्यांची वगैरे ड्रेसिंग वगैरे वेअर होईल तोपर्यंत मी तुम्हाला इंट्रो देतो शॉर्ट्सचा एकदम, की today I will show you रक्षाबंधनचा कार्यक्रम. तर एकदा तुम्ही पण या आणि तुम्ही पण साजरा करा. तुम्ही ऑफकोर्स केला असेल तर मी मॉर्निंगपासून बघा, केला नव्हता बट मला शूट करायचं होतं तीन वाजता, तर दीदीला पिकअप केली मी आणि रक्षाबंधनचा कार्यक्रम शूट करते, राईट, बरोबर बोलते ना. तर let's see started now, come here. अरे दी काढ व्हिडिओ
घ्या काय.
वाईड मध्ये काढ, वाईड अँगल तो पण चालू राहतो.
नाही काय रे?
कसं काय चिक्की
हम्म. काय बोलली?
काय
काहीतरी बोलली बा, काहीतरी कवशाटच होता बोलली. काय बोलली?
नक्की बोलू
मग
मग काय आता
तू काय बोल
थोडंसं मला एवढं
जा तुझ्या मैत्रिणी स्टेटस बघा आता.
ओळ त्याला, ओळ का, ओळ का,
विसरले वाटत दोन वर्षात बस सगळा आणि इथे तसे काढ.
नक्की बोलू
मग
मग काय आता
तू काय बोल
थोडंसं मला एवढं
जा तुझ्या मैत्रिणी स्टेटस बघा आता.
ओळ त्याला, ओळ का, ओळ का.
विसरले वाटत दोन वर्षात बस सगळा आणि इथे तसे काढ.
तुझ्याच कामात
मोराचे म्हणजे का? म्हणजे तू मोर जा.
असंच ठेव.
तू मोर
पहिले गाठी मारायची असतात माहिती ना? किती
नाही
गाई का गाठी किती मारायचे असतात माहिती नाही. चार मारतात, चार.
याचं काय की
हो, चार मारतात.
चार मार्ग
दोन
हम्म.
तीन.
हम्म. त्यामुळे पाय पडू दे.
काय पण हा पडू
पाया पड.
तो नको चुकू ना.
अगं बाई, याला घाम बघ किती आलाय तुला.
कुणाला
स्टँड गेला ना
नाही दे नाही
काय
काय बस का नाही?
माझे
हे बघ,
कुठे?
हे बघ, हे बघ,
हम्म.
इग्नोर करा, आमच्या घरात जाम घाण पडले.
काय दादा, आपण सेकंड नंबरच्या बहिणीसोबत आपण करतो. हे बा आकर्षण वाटतं.
केस मागे घे.
म्हणजे काय त्याचं मिनिंग काय? लाल राखी बांधली म्हणजे काय होतं? म्हणजे काय त्याचं मिनिंग काय? कुंकू तर लालच लावलं ना आपण, तो पण आकाशी लावला कसं दिसतो तो?
दीदी ए तू पण
गाठ मारता येते ना?
काय
बांध, तू पण लाव दीदीला कुंकू.
नको
हा, तुला एक लावला नाही ना रे, थांब लक्ष दे. पण तुला मतदानाला आलेला होता तसा.
असं ठेव.
किती मारते? चार.
काय शास्त्र काय शास्त्र?
हा काहीतरी आहे ते मी सांगतो मी का. हे चार मारायचे असतात. मला पण नव्हतं माहिती, मी एक वाचला तो म्हणून मला समजलं का चार वेळा गाठ मारतात. त्याचा मिनिंग आहे काहीतरी आहे, म्हणजे ते मग बरंच काय सांगतो मी तुला.
काय करू?
तुला एक घे, दीदीला एक दे. आणि पाया तुझे पडू का?
नको.
हा कुंकू लावतो ना तुमच्या दोघींच्या, माझ्या लक्षात आला नाही ना.
नको लावू.
थांब ना, तुझ्या लावते या हलकसं लावते.
मला
किती आलशी आहे बघा.
उठ आता बाजूला.
उठ उठ, पाय पडतो मला, पाय पडते.
सॉरी.
सो आपला आता रक्षाबंधन वगैरे करून झालेलं आहे आणि यांना भरपूर बहुतेकांना दोघींना मी कंटाळवले ब्लॉग काढून काढून, कारण की ब्लॉग काढण्यासाठी जातो एक तास आणि यांना माहिती आहे पंधरा मिनिटात असतो कार्यक्रम, पण एक तास घालवतो योग कसा तर कसा. तर तुमच्या उभं लावतो. चला आता आपण फटाफट पुढची प्रोसेस करून घेऊ, जेवायला जेवायला बसू. चला let's go. So we guys finally आता रक्षाबंधनचा कार्यक्रमचा झालेला आहे आणि इथे कुंकू लावलाय. कसं वाटतंय ते कुंकू? सो we guys finally आपला रक्षाबंधनचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता दोघींना वाटतंय कसं ते विचारू आपण. ते कसं वाटतंय? हा ही आता थोडी कॅमेरामध्ये याला का लाजते मला माहिती नाही.
छान.
आणि ही तर काय कॅमेरामॅन आणि आपलं मेन बॅकग्राऊंड कॅमेरामॅन आहे बघा ही,
म्हणजे अभि
हिने बहुतेक आज कॅमेरा हँडल केलाय. तर दोघींना मग कसं वाटलं ते सांगा. चला मला सांगा कसं वाटलं. So yo we guys finally आपला रक्षाबंधनाचा कार्यक्रम फायनल सेटअप झालेला आहे आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. घराचा होम टूर येणार आहे तर तो बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. भेटतो तुम्हाला तुमच्या लाडक्या अभिषेक जाधव चॅनलवर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Love you, bye bye, see you आणि happy Rakshabandhan again to again. Subscribe करा. बहुतेकांना दोघींना मी कंटाळवले ब्लॉग काढून काढून, कारण की ब्लॉग काढण्यासाठी जातो एक तास आणि यांना माहिती आहे पंधरा मिनिटात असतो कार्यक्रम, पण एक तास घालवतो योग कसा तर कसा. दीदी डोरेमॉनची राखी असते ती आणायची ना? हा जेवायला जेवायला बसू. चला let's go.
जेवायला बसू चला.
किती तापा पडत आहे बघ.
किती?